veer नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती जिल्हा रुग्णालय येथे खासदार बळवंत वानखडे यांनी आकस्मिक भेट दिली. यावेळी रुग्णालयाच्या समोरच मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं रुग्णांना रुग्णालयात ये जा करणं कठीण झालं होतं. रुग्णालय परिसरात असलेली अस्वच्छता, रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकडून आलेल्या तक्रारी यावरून खासदार बळवंत वानखडे यांनी संबंधित आरोग्य अधिकाऱ्यांना बोलावून साचलेल्या पाण्याचा निपटारा, अस्वच्छता व इतर व्यवस्था सुरळीत करण्याचे आदेश दिले.
हा, मग त्या म्हणजे न- ते कॉन्ट्रॅक्टर ऐकत. हा हा. साहेब साहेब समुद्राखालून मार्ग निघू राहिला ना आता समुद्राखालून. तुम्ही या तुम्ही या इथं ती विजिट, आज विजिट करा, उद्याच्या उद्या हे काम लावा. कसं लावता तुम्ही तुम्ही पाहते. आणि याच्यानंतर ते रुग्णालयात पाणी गेलं आणि कॅज्युअलिटीमध्ये पाणी गेलं, मी हे सहन करणार नाही. रुग्ण काय इथं मारासाठी आणायचे काय? इथं आहे का तुमचा कॉन्ट्रॅक्टर आता सध्या? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर ते? कोण आहे? देशमुख. कोण आहे देशमुख? आलं नाही अजून कोणी.
तिकडे का तुम काय काय सुन रहे?
हे असं चालणार नाही. पण आता हे म्हणजे हे तुम्ही ज- रुग्णालयाच्या हा अं, रुग्णांच्या जीवाशी खेळू नका तुम्ही सगळेजण. सीएस तुम्ही असाल किंवा कोणी असेल. ठीक आहे, पाहते. नाही साहेब, हे बरं नाही.
चुकीचं आहे.
म्हणजे मला असं वाटत नाही की बा आपण तुम्हाला त्रास द्यावा म्हणून.
रोशनदा, तुम्ही एक करा, अजून एक पत्र देऊन टाका.
आता म्हणजे तुम्ही हे पहा, हा दर्शनी भाग आहे, इथं गवत किती वाढलेला आहे, इथं ते उशी पडे.